आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आमदार रोहित पवार यांच्यावरील गुन्हा म्हणजे सत्य लपवण्याचा आणि प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा संतप्त निषेध. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांच्यावर आझाद मैदान पोलीस ठाण्यात पोलिसांशी गैरवर्तन केल्याच्या कथित कारणावरून दाखल करण्यात आलेला गुन्हा हा केवळ एक राजकीय सूड भावनेचा भाग असून सत्य परिस्थिती झाकण्यासाठी मुद्दाम तयार केलेले नाट्य आहे. घटनाक्रम काय होता? पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आमचे कार्यकर्ते नितीन देशमुख यांच्यावर विधान भवनाच्या प्रवेशद्वारावर पाच हल्लेखोरांनी अचानक जीवघेणा हल्ला केला. त्यांना लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण करण्यात आली. ही घटना संपूर्ण सीसीटीव्ही मध्ये कैद आहे. तरीही आश्चर्य म्हणजे केवळ नितीन देशमुख यांना अटक करण्यात आली आहे, तर चार आरोपी मोकाट फिरत आहेत. या अन्यायकारक अटकेच्या चौकशीसाठी आमदार जितेंद्र आव्हाड आणि आमदार रोहित पवार मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यात गेले. त्यानंतर आम्ही आझाद मैदान पोलीस ठाण्यालाही भेट दिली. व्हायरल व्हिडिओ अपूर्ण आणि दिशाभूल करणारा. आज सोशल मीडियावर जो व्हिडिओ व्हायरल करण्यात येतोय तो फक्त एक बाजू दाखवतो. आमदार रोहित पवार यांनी पोलिसांना फक्त आपल्या कार्यकर्त्यांबाबत विचारणा केली होती. त्यावर पीएसआय गोपणे यांनी अपमानास्पद भाषा वापरत आमदारांना हातवारे करून पोलीस स्टेशनच्या बाहेर जाण्यास सांगितले. तो इथे नाही, चौकीत आहे, अशा उडवा उडवीच्या उत्तरांनी आणि उद्धट वागणुकीमुळे वातावरण चिघळले. संपूर्ण व्हिडिओ बाहेर येण्याऐवजी केवळ एक टोकाचे दृश्य व्हायरल करून आमदारांची प्रतिमा मलिन केली जात आहे, सत्य लपवले जात आहे आणि खोटे पसरवले जात आहे. साक्षीदारांचा खुलासा ॲडव्होकेट अमोल मातेले, मुंबई अध्यक्ष. मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित होतो. आमदार रोहित दादा केवळ आपल्या कार्यकर्त्यांची चौकशी करत होते, परंतु पीएसआय गोपने यांनी त्यांच्याशी असभ्य वर्तन केले. त्यांच्या वापरलेला सूर, देहबोली आणि शब्द हा आमदारांसोबत पोलिसांना शोभेल असा नव्हता. हे सर्व व्हिडिओत आहे, परंतु फक्त आमच्या प्रतिक्रियेचा भाग दाखवून जनतेला गाफील केला जात आहे, असं ॲडव्होकेट अमोल मातेले, अध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस मुंबई शहर यांनी सांगितलंय. प्रश्न सरकारला गुन्हेगार मोकाट आणि आमदारांवर गुन्हे का? हल्लेखोर अजूनही मोकाट का? फक्त विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांना अटक का? शांतपणे चौकशी करणाऱ्या आमदारावरच गुन्हा का? ही सगळी कारवाई म्हणजे सरकारची विरोधकांवर दबाव टाकण्याची रणनीती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस युवक काँग्रेसचा इशारा, आंदोलन अटळ. जर हल्लेखोरांना अटक झाली नाही तर आमदार रोहित पवार यांच्यावरचा गुन्हा मागे घेतला नाही तर नरिमन पॉइंट पोलीस ठाण्याबाहेर तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा स्पष्ट इशारा मुंबई अध्यक्ष ॲडव्होकेट अमोल मातेले यांनी दिला आहे. आमचा आवाज बंद करता येणार नाही. जनतेसमोर खरे चित्र मांडण्यासाठी आणि आमच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होऊ नये म्हणून आम्ही न्यायालयीन आणि जन आंदोलन दोनही मार्गांनी लढा देऊ. लोकशाहीमध्ये विरोधाचा आवाज दाबणाऱ्या सरकार विरोधात हे रण आता रस्त्यावर होईल, असं सोशल मीडियावर ॲडव्होकेट अमोल मातेले, मुंबई अध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार यांनी पोस्ट व्हायरल केली आहे. मुख्य संपादक अय्यूब शेख, मंचर आंबेगाव, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.